लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खासदार संदीपान भुमरे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला. मी नेहमी मनोज जरांगे पाटील यांना भेटत असतो असे खासदार संदीपान भुमरे यांनी सांगून शासनाने जी आर काढला त्याचा फायदा सगळ्यांना होणार आहे. टप्प्याटप्प्याने सर्व होईल. पूर्वी काय घडले यापेक्षा आता काय घडत आहे यावर लक्ष केंद्रित करा, याचा फायदा सर्वांना होणार असल्याचे त्यांनी सांगितले. पाहूया ते काय म्हणतात.
काय सांगा?
मी मनोज दादा जरांगे यांना ज्या ज्या वेळेस हॉस्पिटलला असतील, आंतरवालीला असतील, त्या त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो की निव्वळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो. त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की गॅलेक्सी हॉस्पिटलला आतापर्यंत मी सात आठ वेळेस आलो असेल. आंतरवालीला बी आंदोलन असो नसो तरी आमची भेट नेहमी असते. त्याच्यामुळं असं काही नवीन नाही काही.
संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलनामागं हे एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा, तर फडणवीस यांना घेरणं होतं असं त्यांनी आरोप केला एकनाथ शिंदे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष.
तर मला एक सांगायचं की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो, रोज सकाळी आरोपाशिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबाशिवाय त्यांना कोणी दिसत नाही. त्याच्यामुळं आज संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही इतकं काही फार लक्ष देत नाही.
पण सरकारनं जो निर्णय घेतलाय, जो जी आर काढलाय, पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार, पण दुसरे अभ्यासक त्याला म्हणतायत की ह्या अडचणी आहेत, या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्यास अडचणी आहेत.
हा.
तुमचं काय म्हणणं आहे? ह्या सगळ्या प्रक्रियेवर तुमचं लक्षच असेल ना?
नाही, लक्ष तर आहेच ना, एवढं मोठं आंदोलन म्हणजे लक्ष असतं. पण मला एक सांगायचं की शासनाने जो जी आर काढला आणि मनोज दादांनी स्वतः सगळ्याच्या समोर तो वाचलेला आहे, बघितलेला आहे. मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या नोंदी आहेत त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार आहे.